इथे. मलंगगड मौर्य वंशाचा राजा नलादेव याने सातव्या शतकात बांधला होता. सतराव्या शतकात हा किल्ला सुरुवातीला मराठ्यांनी काबीज केला होता आणि नंतर तो ब्रिटिशांनी जिंकला गेला. मलंगगड हा महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांपेक्षा वेगळा आहे. इतर किल्ल्यांना अनेक दरवाजे आणि टेहाळणी बुरुज आहेत, तर मुख्य दरवाजाचीच कला आहे. शत्रूवर गोळीबार करण्यासाठी कोठेही भिंत नाही आणि तटबंदी नसलेला मलंगगड हा अशा किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे जो स्वतःचा बचाव करण्यासाठी टेकडीच्या नैसर्गिक पैलूंवरती पूर्णपणे अवलंबून आहे. तर या मलंगगडाचा इतिहास मी आपल्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मांडलेला आहे, पूर्णपणे दाखवलेला आहे. तुम्ही न स्किप करता ह्या व्हिडिओ आणि हा पूर्ण गडाचा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ थोडा मोठाच झाला आहे, त्याच्यामुळे सर्वांची क्षमा असावी, कारण की या गडाचा इतिहास मला सांगण्यासाठी खूप जास्त टाइम लागला आणि या गडाची व्हिडिओ क्लिक करताना खूप जास्त टाइम झाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
सुप्रभात मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत सफर स्वराज्याची आणि आज आपण चाललोय, माझ्या पाठी तो किल्ला दिसतोय. सकाळचे वाजलेले आहे सात आणि आता पोहोचलो इथे. तर इकडनं आपल्याला जायला रस्ता आहे. तो किल्ला कोणता आहे? तो मलंगगड आहे. तो मलंगगड आज एक्सप्लोअर करण्यासाठी आज चाललोय. तर माझ्यासोबत तुम्हालाही घेऊन चाललोय मी मलंगगड सफरसाठी. तर नक्की चला आणि पूर्ण मलंगगडाचा इतिहास, बालेकिल्ला, जे काही पॅचेस आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू जा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, कारण तुमचा एक सपोर्ट ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सो चला माझ्यासोबत जाऊयात आज मलंगगडावरती. ॲक्च्युली आज सोलो ट्रिप होती, पण आज अनिकेत आहे, तो कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहे. सो आता जाऊयात तिकडे आणि तिकडेच आपण बघूयात पुढचा इतिहास. नमस्कार मंडळी, तर आता सध्या मलंगगडाच्या वरती जे रोपवे आहे ना, रोपवेचं काम चालू आहे, तर तिकडनंच चाललोय. हा रस्ता ॲक्च्युली बंद केलेला आहे, बट आम्हाला माहिती नव्हतं का इकडनं रस्ता बंद आहे ते. आम्ही वरती चाललो. आज माझी सोलो ट्रेक होती. अनिकेतचा मेसेज आला की दादा, दा त्याला मेसेज केला की येतोयस का, तो लगेच तयार झाला, चल येतोय. तर आज प्रथमेश नाही आहे, प्रथमेशचं काही काम असल्यामुळं प्रथमेश आज नाही आहे. सो अनिकेत आहे माझ्यासोबत. तर आज आम्ही दोघं भाऊ ट्रेक करतोय, छान वाटते सकाळ सकाळी. तर चला जाऊयात वरती. मंडळी खालून चालत आलोय, चालत आल्यानंतर खूप दमलोय आणि पाठीमागं असा सुंदर नजारा मलंगगडचा भेटतो बघायला. हे बघा, हा पूर्ण मलंगगड आहे. सो आता इकडनं वरती जाऊन पुढचा एक्सप्लोअर करूयात. चला, जास्त काही व्हिडिओ इथं बनवत नाही, वरती जातानाच बनवतो, कारण की खूप जास्त दम लागलाय, मांड्या भरल्यात. <laughs> चला जाऊच आता वरती आणि भेटूयात वरती डायरेक्ट. तर आपण खालून ट्रेक चालू केला. खाली एक दर्गा आहे, दर्गाच्या इथून वरती यायला रस्ता आहे मलंगगडाकडे. सो इकडनं असा रस्त्यातून वरती यायचं आहे. खाली काही मित्रमंडळ भेटले, ते दोन मिनटं थांबलेत आणि आता आपण वरती चाललो आहे. असा काहीसा रस्ता आहे. तर हे बघा इकडे या साईडने इकडनंच जायचं आहे वरती आणि पलीकडे आहे मलंगगड. कालचा हा पोर्शन कवर केला. तर मलंगगडाचा फोटो काढायला सगळेजण थांबले, कारण हा मोह आवरत नाही फोटो काढण्याचा. सो खूप छान अशी वाईब आहेत संडेचे सकाळचे. हे सगळे मित्र भेटलेत, हे सगळे कल्याणवरून आलेत. तर ते आपल्याला आज ट्रेक जॉईन केले, त्यांच्यासोबत आपण ट्रेक जॉईन केले, कारण की हा सगळा एरिया बघू शकता आपण. इकडनं यायला सोलो ट्रेकला भीतीच वाटते, त्याच्यामुळं सगळ्या ग्रुपने आम्ही ट्रेक करायला सुरुवात केली. आणि सकाळचे वाजले साडेआठ, सकाळी सहा वाजता घरून निघलेलो. अनिकेतला घेतलं बेलापूरला, तो ॲक्च्युली कोल कोपरखान्याला राहतो, तिकडनं तो आला बेलापूरला. सो बेलापूरवरून सहा वाजता निघलो आणि ट्रेकला कंप्लीट सात वाजता इथे येऊन पोहोचलो, कारण की आपल्या इथून चाळीस एक किलोमीटर आहे. पाठून चालत आल्यानंतर आपण या ठिकाणी येऊन पोहोचतो. या ठिकाणी आपल्याला दोन मार्ग दिसतात. इकडे किल्ल्याच्या बाले किल्ल्याकडे जायला रस्ता आहे इकडनंच, आणि या साईडला दुसरं क्षेत्र आहे तिकडे जायला रस्ता आहे. तर त्या साईडला न जाता आपल्याला या पायऱ्यांच्या ठिकाणाकडे जायचं आहे. बट त्या पायऱ्या सुस्थितीमध्ये नाही आहेत, खूप जास्त फोडलेल्या आहेत इंग्रजांनी. तर बघूया वरती जाऊ, ठीक आहे. आणि इतिहास सांगतो तुम्हाला, चला. कारण की ना ट्रेक करता करता ना खूप जास्त दम लागतोय. आणि असा गळीचा मार्ग आहे हे बघा इकडनं वरती जाण्यासाठी. पावसाळ्यात खूप डेंजर असेल बहुतेक तरी. इकडनं असा गळीचा मार्ग आहे, या गळीच्या मार्गामधूनच जायचं आहे. तर या पॅचवरती येऊन पोचलो आणि इकडे असा काहीसा हा पायऱ्यांचा मार्ग इकडे, हे बघा इकडे. आणि ह्या पायऱ्या पूर्ण फुटलेल्या आहेत, तर थोडं भीती वाटते. बट अनिकेत तुला कसं वाटतंय? जाऊ शकतो?
विषय आहे का?
जाऊ शकतो. चला, कॉन्फिडन्स लो नाही होऊन द्यायचा आहे. तर खंडोबा आले आपल्यासोबत, चला. आणि कृपया करून ना हे असे तुम्ही पाण्याच्या बॉटल्स घेऊन येता ना मूर्खांनो, लक्षात ठेवा, तुम्ही पाण्याची बॉटल वरती भरून घेऊन येऊ शकता, खाली घेऊन जाऊ का नाही शकत. आता जाताना हा कचरा आम्ही खाली घेऊन जातो. बट सगळ्यांनी एकच नम्र विनंती आहे की गड किल्ल्यांवरती आल्यावरती कृपया करून घाण करू नका. बघेन तेवढं सोपं नाही आहे, बट ठीक आहे. स्टील तू चप्पल घातली आरामात, स्टील ओके, ठीक आहे. पूर्ण नाईंटी डिग्रीचा स्लोप आहे. काळजीपूर्वक. बाकी किल्ल्यांप्रमाणे याही किल्ल्याच्या पायऱ्या इंग्रजांनी फोडलेल्या आहेत. तर चला आलो इथपर्यंत. तर आता गडाचं पहिलं प्रवेशद्वार लागतं इथं बाल्या किल्ल्याचं. या प्रवेशद्वाराकडून वरती जायचं इकडे, इथून आरामात या रे. चला हे बघा इथे तटबंदी, I hope मला वाटते असं बघितल्यानुसार असं समजतं की या ठिकाणी अशी गोलाकृत तटबंदी असावी, जसं की सिंहगड किल्ल्यावरती आहे, लोहगड किल्ल्यावरती आहे, सुधागडवरती आहे, सरसगडवरती आहे अशी तटबंदी. सेम त्याच पद्धतीने इथे तटबंदी असावी, कारण की दुश्मन जर खालून वरती यायचा प्रयत्न केला त्याला भुलभुलैया होण्यासाठी अशा तटबंदी बांधल्या जायच्या किल्ल्यांच्या त्या काळामध्ये.
तर हे बघा, खाली तटबंदी लागली, इथे पण तटबंदी. ही बघा, पूर्ण असा वरती जायचा <laughs> स्लोप आहे नाईन्टी डिग्रीचा. एका वेळेस एकच माणूस वरती चढू शकतो. आणि पायऱ्यांचं अंतर बघा, एक वीत पण नाही आहे, एवढं एवढंच आहे, एवढं एवढंसं पायऱ्यांचं अंतर आहे. तर खूप काळजीपूर्वक यायचं आहे इकडनं. खूपच म्हणजे एक पाय पण राहू शकत नाही इथं, सांभाळून या रे सगळे. पहिला बॅच होता हा, तो आपण सीड्यांचा कंप्लीट केला. आणि या साईडला हा पहिल्यांदा बालेकिल्ला वाट दिसतो. गडाचं दुसरं महाद्वार असावं, कारण की खाली एक दिसलं आपल्याला, तिथे तटबंदी आहे, ती गोलाकृत असावी. आणि या ठिकाणी एक गडाची तटबंदी आपल्याला इथे दिसते. तर आता इकडनं वरती जायचं आणि वरती जाऊन बघूयात. बघायचं आहे का? सकाळचे वाजले आहेत पावणे नऊ आणि विहंगम दृश्य गडावरचं दाखवतो. आणि ज्या पॉझिटिव्ह वाईब्स आल्यात, खाली निगेटिव्ह होते, आता ज्या पॉझिटिव्ह वाईब्स आल्यात ना त्या नेक्स्ट लेवल आहेत. आणि गडाचा हा सुळका दिसतो, मेन पिनॅकल पिनॅकल आहे तो हा दिसतो गडाचा इकडे. आणि हे पूर्ण पठार आहे. हे बघ, इथे मेन पॅच आहे. इथनं जर चोरवाट आहे ही, जर इथे ही चोरवाट आहे, इथे ना ही चोरवाट आहे खाली जाण्यासाठी. अं, इकडनं खूप सावधानपूर्वक जायचं आहे खाली आणि पूर्ण हवा येते वरती. तर लय हार्ड आहे, पण काय नाही, ओके, जाऊ शकतो आपण खाली. तर अशी ही पावलवाट आहे, थोडं या साईडला आहे इकडे. तर हे बघा, अशी वाट आहे, इकडनंच खाली जायचंय. तर भीती वाटते थोडी थोडी, बट काय नाही, ओके. तर लईच डेंजर वाटते, पण खाली पूर्ण ओपन प्लेस आहे. तर लय आरामात यायचं, लय हा लय आरामात या, पकडून या. तर इथं खूप रिस्की आहे, तर बसून बसून या. तर इथं खोबणे आहेत, बघून चल, असं हात ठेवून चल, ठीक आहे. असं ये, असं ये, खाली इकडे ये, इथे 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 ये. तो किल्ल्यावरून समजून पण नाही येणार की ही चोरवाट आहे. आणि चोरवाट्याच्या ह्या रस्त्यावरती आलो आणि इकडनं असा विहंगम दृश्य आपण बघू शकता. आता काय जास्त खाली जात नाही, हा चोर दरवाजाचा वाट आहे. तर इथे थोडं या साईडला जाऊ, कारण खूप जास्त हवा चालू आहे, त्याच्यामुळे जास्त काय बाहेर जायचं नाही. इकडने रे सावकाश सावकाश सावकाश, इकडे काय नाही जास्त. तर इथेच असा हा पॅच आहे बघण्यासाठी इकडच्या ठिकाणी. तर हे बघा, ही चोर वाट आहे गडाची. लई थरारक आहे, पण फाटतंय थोडी, पण अभिमान पण तेवढाच वाटतंय की आलोय बाबा. तर या ठिकाणी आपल्याला इथे ना हे बघा, दरवाजा लावण्यासाठी खोबणे दिसतात. हे बघा, ओंडके लावण्यासाठी इथे पण खोबणे आहेत. तर इथनंच वरती जायचंय, तुम्हाला काय दिसणार नाही. इथून पडलं ना तर डायरेक्ट मृत्यूला आव्हान आहे खाली. चल, आता एकदम वरती असा पाय टाकून यायचं. ओ हा सही, एक नंबर. हे बघा, हीच आहे ती चोरवाट खाली जाण्यासाठी. एक नंबर. आणि हवा जास्त आहे, ड्रोन व्हायबल होत होता, त्याच्यामुळे लवकर ड्रोन उतरवला. रिक्स नको आहे, कारण की इन्व्हेस्टमेंट खूप जास्त केली आहे <laughs> त्याच्यामुळे न्यारी करूयात. असा इकडं हा जो मोठा पिनॅकल आहे मलंगगडाचा, तो वरती बघूया, तिथे जायला जर रस्ता भेटला तर जाऊयात नक्की. आणि जो पायऱ्यांचा थरारक मार्ग आहे तो कव्हर करूयात. बघूयात आता कसा कव्हर आहे. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आवाज चांगला येत असेल, कारण की आत्ताच रिसेंटली मी बोयाचा माईक परचेस केला आहे, तर हा माईक आहे, त्याच्यामुळे आता आवाजाला काही टेन्शन नाही. खूप जणांचे बोलणं आलेलं मला की तू आवाज जरा क्लिअर करत जा, कारण ट्रेकिंगला आल्यानंतर ना हवा वगैरे असते ना, त्याच्यामुळं हवेचा आवाज आवाज जास्त येतो. असा काहीसा रस्ता आहे आणि एक चूक डायरेक्ट कोमात खाली. आता बघूया तिकडचा थरारक दृश्य, थरारक अनुभव. आणि आता हवा चालू आहे, ह्याच्यामध्ये पण बघूयात आवाज कसा येतोय माझा. खूप म्हणजे खूप इन्व्हेस्टमेंट केली आहे, यासाठी तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला पाहिजे. तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मंडे टू सॅटर्डे वर्किंग, संडेला फ्री टाईम भेटतो, त्यावेळेस आपण निघतो सह्याद्रीची सफर करण्यासाठी, स्वराज्याची सफर करण्यासाठी. तर इथे एक पॅच आहे, तिकडनं हे वरती जायला भन्नाट आहे, <laughs> ॲडव्हेंचर आहे. तर हे बघा, इकडनंच वरती जायला रस्ता आहे.
किती इकडं.
आता आपल्याला ॲडव्हेंचर करायला लागणार आहे. चला जाऊ आता सरळ त्या ॲडव्हेंचर भरे पॅचवरती. तर इकडनंच पायऱ्या पण खूप निमुळत्या आहेत, इकडनं ना डायरेक्ट खाली जाऊ शकतो, कारण की हे लय डेंजर आहे भाऊ. हे सावकाशा इकडं करतच यार, डेंजर आहे इथे, जरा जपून जरा जपूनच या. आज संडे, मलंगगडावरती गर्दी नाही आहे, सही आहे, कारण कठीण ॲडव्हेंचर आहे ना, त्याच्यामुळे इकडं कोण येत नाही जास्त. इथं पेचात पडतो माणूस नक्की. जा जाना किधर, कुठून जायचं मित्रांनो, हळूहळू येणे. चला ट्रेकला येताना तुम्ही चप्पल अवॉइडच करा, तिकडनं चढतात. तेव्हा मी तर इथं आलोय, आता तर काही तिकडे जाऊ शकत नाही पुन्हा, कारण पाय जरा जरी सरकला ना डायरेक्ट खाली, त्याच्यामुळं खूप प्रिकॉशन घेऊन हे करावं लागतं. हे बघा तिकडे दोघं, चल इथनं हळूच, लई डेंजर आहे. असे हे आहेत ना, त्यांना पकडायला लागतं. आणि तुम्हाला वरचा रस्ता दाखवतो मी, <laughs> रोप नाही आणलंय त्यात मी, अं, लई प्रिकॉशन घेऊन जावं लागणार आहे. जायचं तर आहेच आपल्याला. नळाला पाय बापा बापा बापा, अरे बापरे, बघ इकडनं इकडनं या साईडने इथे इथे शिडी पूर्ण हलते हलते ती, डेंजर आहे. आता ना इथपर्यंत आलोय, म्हणजे वरती आले मेन पॅच वरती जायचं, म्हणजे वरती पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत त्या तर काय मला आता बघायला भेटणार नाही असं मला तरी वाटतंय. नेक्स्ट कधीतरी ती ट्रेक करेल मी, नक्कीच करेल, पण इथनं जायला खूप जास्त हार्ड आहे. हे बघा हे पूर्ण हलतंय, जर ही सीडी निसटली ना डायरेक्ट खाली जाणार, त्याच्यामुळे आपल्याला रिस्क नाही घ्यायची आहे. कारण की ना इथनं मला तर वाटत नाही, मी डेअरिंग केलेली वरती जाईन, मला वाटलं ही हलत नसेल, पण हे बघा किती हलतंय, म्हणजे <laughs> फाटली ॲक्च्युली, फाटली बोलायचं तर. की डेंजर फर्स्ट टाइम असा सीन झालाय की ज्या ठिकाणी मला एवढी भीती वाटते आणि मी कुठे उभे राहिलो, एवढ्या खोबणीमध्ये उभं राहिलोय. आणि आणि ते ते बघा इथे बसलेत, एवढ्या खाली इथे बसलेत आणि मी या खोबणीत उभा राहिलोय. तर I hope ही तुम्हाला व्हिडिओ आवडेल. वरती काय तुम्हाला दाखवलं नाही त्यावर सर्वांची माफी असावी. तर नक्की कधीतरी दाखवेन मी, नक्कीच दाखवेल, कारण की ना <laughs> प्रेशर आहे, फॅमिली असते ना, फॅमिली जर कोण नसते, एकटा असतो ना तर नक्कीच गेलो असतो हे करून, डेअरिंग करून, पण आता नाही करू शकत डेअरिंग, त्याच्यामुळं बस इथपर्यंत आलो. मलंगगडाचं वरती दर्शन घेतलं, पाण्याच्या टाक्यांचं इथूनच दर्शन घेतो. वरती किल्ला आहे, तर इथे एक पाण्याचं टाकं आहे बुंद्यामध्ये, तर इकडनं डायरेक्ट खाली रस्ता आहे, डायरेक्ट खालीच जाऊ. <laughs> तर आता बघू, इथून सावकाश जायला लागेल, खूप जास्त स्टीप आहे.
वरती गुफा आहे, काहीतरी आहे वरती, तेच मला बघायचं आहे. तो गुफा आहे. गुफासारखं आहे काहीतरी, माहिती नाही काय आहे. खाली उतरताना डांग पडणार आहे हे नक्की. आलो तर आहे इथपर्यंत, पकडत पकडत इथपर्यंत आलोय, पकडत पकडत. ते पण लोक येतात. गुफेसारखं आहे काहीतरी इथे, पूर्ण कातळ आहे तिथे, काय नाही. आलोय आता, पण खाली उतरायला ना माझे लागणार आहे. खाली उतरायला काम पच्चीस होणार आहे माझं तर. आणि सॉरी मित्रांनो, तिकडे जायला जमलं नाही कारण खूप जास्त रिस्क होती. आता मला ना इथून परत असं चालत जाणार आहे. रिस्क घेतली आहे पण आता तिकडे त्याच्यापर्यंत जायचं झालं, बघू जायला तर लागेलच. या ठिकाणी आलोय आपण मलंगगडावरती. वरती तर काय बालेकिल्ल्यावर जाता नाही आलं, कारण की इंग्रजांनी या किल्ल्यावरती हल्ला केलेला पावसाळ्यामध्ये, कारण की इंग्रजांना माहिती होतं मराठी पावसाळ्यामध्ये जास्त हल्ला करत नाही. त्यावेळेस मराठ्यांना इंग्रजांनी या किल्ल्यावरती हल्ला केला आणि ज्या पूर्वेक उत्तरेकडच्या आणि दक्षिणेकडच्या नैऋत्येकडच्या वाटा आहेत ना, त्या वाट्यांवरती इंग्रजांनी हल्ला केला आणि त्या वाटा विसंबून धरल्या, म्हणजे थांबून धरल्या, जेणेकरून मराठे खाली जाऊ शकत नव्हते. त्याच्यामुळं या किल्ल्यावरती हल्ला केल्यानंतर इंग्रजांनी प्रथमतः किल्ल्याच्या पायऱ्या तोडल्या आणि तो जो मेन पॅच होता ना तिथला, जो शिडीचा वगैरे म्हणजे पाईप लावलेत ते, तिथला पॅचचा मेन पा वरचा खाली येण्यासाठी रस्ता आहे ना, तो इंग्रजांनी उडवलेला. त्याच्यामुळं तेव्हापासून तो किल् तो रस्ता बंदच आहे. या ठिकाणाचा, या किल्ल्याचा इतिहास लय मोठा आहे. मच्छिंद्रनाथाचे समाधीस्थळ पण आहे इथेच या किल्ल्यावरती. तर आपण तर काय पुढे जाऊ शकलो नाही, तर ही ट्रेक थोडी अधुरीच राहिली आहे राहिली आहे. नक्की एक दिवस मी कंप्लीट करेल. तर आता गड उतार करतोय आम्ही, पण त्याच्यापूर्वी आपल्याला तिकडे ना त्या साईडला काहीतरी आहे पुढे, कारण वाड्याचे अवशेष थोडेफार दिसत आहेत तिथे त्यावर, त्या वरच्या पॅचवरती. तर तिकडे जाऊन बघूयात. नशीब चोरवाट इथं होती, तर चोरवाट तरी आपल्याला बघायला भेटली. तर चोरवाट बघितली. माझ्या घरच्यांचा आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, साथ आहे, त्याच्यामुळे असं चांगली ग्रोथ होत चालली आहे. I hope so नक्कीच एक टाईम येईल ज्या टायमाला स्वप्नील गाडगेला सगळी ओळखतील आणि प्रथमतः जुन्नर तालुक्यातील पहिला एक्सप्लोरर असेल मी आणि माझ्या निमगाव सावा गावामधला. तर भाऊ आहे सोबत माझा, तर अनिकेत आहे. तर आता इकडनं वरती जाऊन बघू तर काय आहे तिथे बघण्यासाठी. तिकडे कर्नाळा किल्ला, प्रबळगड आणि कलावंती दुर्ग त्या साईडला आहे आणि गोरखगडची लाईन आहे ना ती पलीकडच्या साईडला आहे. ते बघा, तो गोरखगड आहे, मच्छिंद्रगड आहे. ते पाण्याचं टाकं इथे, ही गडाची तटबंदी इथे आणि ह्या खालचा विहंगम नजारा. आलोय मलंगगडावरती. मलंगगडावरती तुम्ही बघितलंच असेल तिथला ट्रेक, कारण नळ्यांचा जो पॅच होता ना त्या पॅचवरून आपण इथपर्यंत आलो, म्हणजे तिथं वरती गेलोच नाही कारण की खूप रिस्की पॅच होता, त्याच्यामुळे गेलो नाही. आता किल्ल्याच्या या साईडला दुसऱ्या डोंगरावरती आलो आहे, म्हणजे ही पूर्ण माथेरानची रेंज ट्रेक आहे. तर इथे पाण्याचं टाकं आहे खाली आणि इथं आल्यानंतर आपल्याला पुन्हा या साईडला तटबंदी दिसते गडाची आणि थोडा पुढे तर इकडनं तुम्हाला दाखवतो अनोखं काहीतरी. तर इथनं खाली झाल्या बघ पायऱ्या आहेत, ही गडाची तटबंदी आहे आणि हे आपल्याला इथे दिसतं त्या काळामधलं इथे शौचालय. हे बघा इथे शौचालय या साईडला, ही गडाची तटबंदी आहे, अजून सुस्थितीमध्ये आहे शौचालय. म्हणजे या गडाचा उपयोग किती प्रमाणात केला असेल, किती मोठा उपयोग आहे ना या गडाचा, मलंगगडाचा, हे आपल्याला याच्यावरून दिसतं. ताण्या पाण्याच्या टाक्या, वरचं बालेकिल्ला ह्याच्यावरून आपल्याला पूर्ण दिसतं. इथे पूर्ण वरती हो वरती चढायला रस्ता आहे. तर मच्छिंद्रगड, गोरखगड आणि तिकडे कर्नाळा किल्ला वगैरे सगळं आहे. हे आपण एक्सप्लोअर केले आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन व्हिडिओज ट्रेकचे मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, कारण की तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला हवा आहे, नेहमीसारखा आहेच आणि आता सगळ्यांनाचा हवा आहे, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्रेकच्या व्हिडिओ, सगळ्यांच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडले तर शेअर करा, जेणेकरून ह्या जो मलंगगड आहे ह्या मलंगगडाचाही इतिहास पुढच्यांना समजेल आणि अशा ठिकाणांची माहिती त्यांना समजेल. आपला महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या Safar With Swapnil या यूट्यूब चॅनलला. सो चला आता खाली जाताना थरार दिसतो. I hope he video आवडलीच असेल तुम्हाला. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूयात आता नवीन पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ट्रेकमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मंडळी. Bye bye.